मित्रांनो, गेले 2 तास मी आणि प्राध्यापक दयानंद नेने आम्ही दोघंही टीव्हीच्या समोर बसून वेगवेगळे चॅनल बघून बांगलादेशमध्ये ज्या काही घटना घडतायत त्याच्या संदर्भामध्ये माहिती घेत होतो आणि आपसात चर्चाही करत होतो की हे असं होणार होतं, ते तसं होणार होतं वगैरे वगैरे. आता मला असं वाटतं की आरक्षणाच्या प्रश्नावर महाराष्ट्राचा मणिपूर होणार का अशी आपण चर्चा करत होतो. शरद पवारांनी तशी भीतीही सार्थपणे व्यक्त केली होती आणि ती खोटी नव्हती, चुकीची नव्हती, हे आता दिसत आहे. मणिपूरमध्ये देखील आरक्षणाच्या प्रश्नावरूनच सगळं चालू आहे आणि आता बांगलादेशमध्ये तर सत्ता उलथवली गेली आरक्षणाच्या प्रश्नावरून. आणि आता जी मागणी केली जाते मोदींकडे की 70% आरक्षण करा म्हणजे मग हे सगळे अकोमोडेट होतील किंवा ओबीसी मध्ये मराठा टाका म्हणजे अकोमोडेट होतील, या सगळ्या मागण्यांची अंतिमतः परिणती भारताचा बांगलादेश होण्यात सुद्धा होऊ शकते, कारण हिंदू मुसलमान ऑलरेडी वॉर मोडमध्ये आहेत. तर मी आता बांगलादेशमध्ये जे घडतंय ते आम्ही दोघांनीही पाहिलेलं आहे, पण मला असं वाटतं की ते अधिक चांगल्या रीतीने सविस्तरपणे, कारण थोडा बॅकग्राऊंडचाही अभ्यास त्यांचा आहे तो मला आता बोलताना जाणवला. तर मी त्यांना विनंती करतो की बांगलादेशमध्ये आता नेमकं काय घडतंय याच्याबद्दल तुम्ही बोला, काय घडेल तेही बोला, मग नंतर अनुषंगिक महाराष्ट्रात देशात काय घडेल हे असं आपण दोघंही बोलू. Sir, go ahead.
मित्रांनो, आज बांगलादेशमध्ये जे घडलंय, ऍक्च्युली तिथे इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर रेव्होल्युशन, मराठीत सांगायचं झालं तर क्रांती किंवा सत्तांतर, या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत.
क्रांती
गेले अनेक दिवस, काही महिने बांगलादेशमध्ये आरक्षणाविरोधी, म्हणजे आरक्षण रद्द करण्यासाठी म्हणून तिथल्या नागरिकांचं एक आंदोलन चाललेलं होतं. नवीन निर्वाचित सरकार त्यांचं जे होतं, म्हणजे जसं भारतामध्ये आता लोकसभेची निवडणुका झाल्या, त्याच्या आधीच 2 महिन्यापूर्वी बांगलादेशमध्ये पण निवडणुका झाल्या होत्या आणि शेख हसीना यांची आवामी पार्टी प्रचंड बहुमताने निवडून आलेल्या होत्या, हा, 2/3 मतांनी निवडून आल्या होत्या.
प्रचंड बहुमताने निवडून आला होता, 2/3.
त्याबद्दल तिथल्या त्या रिझल्ट बद्दल पण तिथल्या लोकांनी, काही विरोधी पक्ष लोकांनी त्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केली होती. कारण की त्यांचं म्हणणं असं होतं की शेख हसीनांनी सगळ्या विरोधी पक्ष नेत्यांना तुरुंगात टाकून निवडणुका लावल्या आणि त्या रिग केल्या. असो, हा आरक्षणाचा विषय आहे बांगलादेशाचा, तो काय आहे नेमका ते समजून घेतलं पाहिजे.
सर,
बांगलादेशमध्ये सगळ्यांना आठवत असेल, 1971 साली बांगलादेश हे पूर्वाश्रमीचं ईस्ट पाकिस्तान होतं, पूर्व पाकिस्तान. तिथे त्या काळामध्ये बांगलादेशमध्ये आवामी लीग नावाची पार्टी होती आणि पश्चिम पाकिस्तानमध्ये हे जुल्फिकार अली भुट्टो म्हणजे त्या बेनझीर भुट्टोचे वडील यांची पीपल्स पार्टी होती. आणि त्या काळात ज्या निवडणुका झालेल्या होत्या अखंड पाकिस्तानामध्ये, त्यामध्ये पीपल्स पार्टी ही सर्वात मोठी पार्टी पश्चिम पाकिस्तानमध्ये झाली आणि आवामी लीग ही सगळ्यात मोठी पार्टी पूर्व पाकिस्तानात निवडून आली. पण जागा आवामी लीगच्या 99 निवडून आलेल्या आणि यांच्या 70 जागा निवडून आलेल्या झुल्फिकार अली भुट्टोच्या. तर त्यांच्या घटनेप्रमाणे त्यावेळेला जो प्रधानमंत्री व्हायला पाहिजे तर तो सगळ्यात मोठ्या पार्टीचा मनुष्य प्रधानमंत्री होणार आणि साहजिकपणे ह्यांनी
पाकिस्तानचे हे तुमच्या मुजीबुर रहमान.
बांगलादेश मुजीबुर रहमान जे होते त्यांनी स्टेक केलं गव्हर्नमेंट फॉर्म करायला. आणि पश्चिम पाकिस्तानचे जे लोक होते, जे स्वतःला ओरिजिनल पाकिस्तानी मानायचे आणि ते पूर्व पाकिस्तानाच्या लोकांना पाकिस्तानी मानायचेच नाही, ते त्यांना बंगाली लोक असं म्हणायचे. तर त्यांनी मुजीबुर रहमानला कैद केलं, त्याला तुरुंगात टाकून दिलं आणि स्वतः जुल्फिकार अली भुट्टो तिथे हे झाले प्रारंभ. आणि त्यावेळेला जे युद्ध झालं भारतामध्ये आणि कारण की भारत त्यावेळेला मुजीबुर रहमानना मदत करत होता, त्यांची जी बांगला आर्मी होती तर त्यांना मुक्तीवाहिनी, तर त्यांना आडून, पडद्या आडून भारतीय आपले सैनिक मदत करत होते.
मुक्तीवाहिनी.
तर त्या याच्यामध्ये पाकिस्ताननी भारताविरुद्ध युद्ध पुकारलं आणि त्या युद्धाची परिणिती अशी झाली की बांगलादेश स्वतंत्र झाला.
हो. त्या नियाझीनी शरणागती पत्करली वगैरे.
त्यांनी 90,000
आणि पाकिस्तानचा पराभव झाला.
पराभव झाला. आता
त्यावेळेला सर एक गोष्ट आठवण करून देतो की 1 कोटी बांगलादेशी भारतात निर्वासित म्हणून आले.
आले होते, बरोबर आहे.
याचा संदर्भ नंतर घेऊ.
नंतर घेऊ आपण. हो. तर आता ती जी मुक्ती वाहिनी होती त्यामध्ये जे जे लोक सामील होते त्यांच्यासाठी तो स्वतंत्र संग्राम होता. तर त्या स्वतंत्र संग्रामामध्ये ते जे काही मुक्तीवाहिनीचे लोक सामील होते, तर ह्या बांगलादेश सरकारनी 2009 साली जेव्हा शेख हसीना पुन्हा पंतप्रधान झाली, शेख हसीना ही मुजीबुर रहमानची मुलगी. आता थोडीशी बॅकग्राऊंड सांगायची म्हणजे 71 साली जरी बांगलादेश स्वतंत्र झाला तरी 74 साली तिथे त्यांच्या आर्मीनी क्रांती केली, मुजीबुर रहमान यांना मारून टाकलं, म्हणजे त्यांच्या अख्ख्या परिवाराला जवळजवळ जे त्यावेळेला हो, ही मुलगी परदेशात होती ती वाचली, नाही तर तिथे असलेल्या सगळ्यांना मारून टाकलं आणि सत्ता काबीज केली.
परदेशात होती म्हणून
त्यानंतर त्यावेळेचे आर्मीचे प्रमुख जे होते झियाउर रहमान, त्यांनी मग स्वतःची इस्लामिक पार्टी म्हणून काढली आणि दाखवण्यासाठी अमेरिकेच्या प्रेशर खाली की आम्ही लोकशाहीवादी देश आहोत म्हणून ते निवडून आले स्वतः.
रहमान,
पुढे झियाउर रहमान यांची सुद्धा हत्या झाली आणि मग त्यांची पत्नी जी होती ती खलिदा झिया, ती काही दिवस राष्ट्र अध्यक्ष झाली त्यांची.
खलिदा झिया.
त्यानंतर जेव्हा निवडणुका झाल्या त्यामध्ये खलिदा जियाचा पराभव करून शेख हसीना सत्तेवर आल्या आणि त्यांनी सत्तेवर आल्यावरती ही तिसरी टर्म आणि ही दुसरी, ही तिसरी टर्म कधी म्हणजे अखंड तिसरी टर्म होती, कारण की 2009 पासून गेले 15-16 वर्ष त्या सतत सत्तेवरती आहेत.
हसीना निवडून आले. ही तिसरी टर्म होती त्यांची. सत्यावर.
त्याच्या आधी 97 ते 2001 साली त्या सत्तेवर होत्या. तर या शेख हसीना यांनी पुन्हा सत्तेवर आल्यावरती ज्या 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 लोकांनी मुक्तीवाहिनी ज्या ज्या मुक्तीवाहिनीच्या लोकांनी स्वातंत्र्य समरामध्ये भाग घेतला होता तर त्यांच्या नातेवाईकांसाठी आणि परिवारांसाठी त्यांनी सरकारी नोकऱ्यांमध्ये 56% रिझर्वेशनचं तरतूद होती बांगलादेशामध्ये. त्या 56 पैकी 30% रिझर्वेशन हे त्यांनी मुक्तीवाहिनीच्या सदस्य नातेवाईकांना, नातवंडांची पिढी ती खूप जुनी पिढी होती, तर त्यांना दिल्या.
त्या मुक्तीवाहिनीच्या सदस्यांच्या नातेवाईकांना, ते पण आता नातवंडांची पिढी, कारण ती पिढी तर गेली.
आता सरकारी नोकऱ्या भारत असो किंवा दुसरा कुठचाही देश असो प्रत्येकाला हव्या असतात. तर तिथली जी इतर तरुण पिढी होती ज्यांनी कदाचित तो स्वातंत्र्य समर बघितला पण नव्हता, ऐकला पण असेल की नाही माहित नाही, कारण की अशा देशांमध्ये जिथे क्रांत्या घडतात तर तिथे जुना इतिहास ते ताबडतोब पुसून टाकतात पहिला.
बघितला पण नव्हता.
तर त्या लोकांनी तिथे विद्रोह सुरू केला की आम्हाला नोकऱ्या मिळत नाही आणि तुम्ही मात्र यांचे पूर्वज जे होते ते त्या समरामध्ये होते म्हणून त्यांच्यासाठी तुम्ही 30-30% रिझर्वेशन ठेवता, तर ते तुम्ही कमी करा.
पूर्वज.
मग ते कमी करून खूप मोठं उग्र आंदोलन गेले काही दिवस चाललंय. तर हसीनानी ते आंदोलन कमी करण्यासाठी ते 30% आरक्षण 7%वर खाली आणलं, 7%. तरी पण यांची मागणी होती 60% वगैरे पण काही नाही, आम्हाला ते पूर्णच्या पूर्ण आरक्षण हा सगळ्यांकरता ओपन करा आणि त्यांचं जे आरक्षण रिझर्वेशन आहे ते पूर्णपणे काढून टाका.
आरक्षण हे सगळ्यांकरताच आरक्षण पाहिजे.
ते काय त्या काढायला तयार नव्हत्या आणि
कारण त्यांचे आवामी लीगचे बहुसंख्य कार्यकर्ते हे त्या मुक्तीवाहिनीत होते, त्यामुळे त्यांना त्यांना सांभाळण्यात आणि आश्रय देण्यात इंटरेस्ट होता.
मुक्तीवाहिनीतले होते आणि सांभाळण्यासाठी. अगदी बरोबर, अगदी बरोबर,
त्यांचे हितसंबंध त्या मुक्तीवाहिनीच्या लोकांशी होते.
मुक्तीवाहिनी लोकांशी होते. तर त्यामुळे त्यांनी ज्यापासून त्यांनी विरोध, त्यांनी नकार दिला त्यांच्या विरोधकांच्या मागण्यांना, तर जवळजवळ गेले काही दिवस बांगलादेशमध्ये फ्री फॉर ऑल, म्हणजे सरकार आहे पण सरकार नाही अशी अवस्था होती.
मणिपूर सारखं पोलीस पडत नाहीत, लष्कर मध्ये पडत नाही, तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा, कुकी आणि मतई.
मणी मध्ये पडत नाही होतं, काही नाही. हो हो.
तसंच
आणि आज याची परिणती शेवटी हे झाली की ते सगळे विरोधक लोक हे त्यांच्या राजवाड्यापर्यंत पोहोचले आणि त्यांनी आज अल्टिमेटम दिला की आज दुपारपर्यंत यांनी जर का राजीनामा दिला नाही तर आम्ही राजवाड्यात घुसू आणि पुढे जे काय घडेल ते आमच्या हातात नाही.
उद्ध्वस्त करून टाकला, राजीनामा दिला नाही, मारून टाकलं असतं त्यांना.
हा, आता यामध्ये दोन गोष्टी आहेत.
हे सर श्रीलंकात पण झालं, त्यांचाही राजवाडा उद्ध्वस्त केला, तोही पळून गेला.
हो, उद्ध्वस्त केला, तोही पळून गेला होता, बरोबर आहे. आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. आत्ता ज्या बातम्या आलेल्या आहेत आतापर्यंतच्या, की शेख हसीना यांनी राजवाडा सोडला साधारण 2 वाजता आणि त्या हेलिकॉप्टरनी अगरतळा, म्हणजे आपल्या इथे त्रिपुराची राजधानी, तिथे दाखल झालेले आहेत.
त्रिपुराची राजधानी.
आणि अगदी लेटेस्ट जे मी येता येता वरती बघितलं की त्रिपुराहून त्यांचं हेलिकॉप्टर दिल्लीच्या दिशेने रवाना झालं आहे.
ओके, आता तुम्ही वरती आलात का?
आता वरती येताना दिसत होते.
अच्छा अच्छा,
तर आता ह्यामध्ये जे प्राथमिक, कारण की अजून सगळं तिथे गोष्टी बाहेर यायच्या आहेत. भारतीय सरकारने ह्या बातमीला काहीच दुजोरा दिला नाहीये, त्याच्यावरती काही बोललेले पण नाही अजूनही.
काही बोललेच नाही
त्यामुळे आपण हे जे सगळ्या टीव्हीवरच्या बातम्या आहेत त्याच्यावरती आपलं सगळं.
सर. लष्कर प्रमुखांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, आपण ऐकली आता, ते पण काय बोलले सांगा.
यस, लष्कर प्रमुख त्यांचे जे आहेत त्यांचं नाव आहे एक मिनिट हा सांगतो, ते थोडं विचित्र नाव आहे, जनरल वकर उज जमान हे त्यांचे लष्कर प्रमुख जे आहेत बांगलादेशचे, त्यांनी आता एक थोड्या काळापूर्वी
हो, हा, म्हणजे आपल्याला असं वाटलं होतं की लष्कर ताबडतोब टेक ओव्हर करेल, त्याच्याऐवजी त्यांनी अंतरिम सरकारची घोषणा केली आणि ती बहुतेक सर्वपक्षीय असेल, मग त्यात आवामी लीग पण असू शकतो.
टेक ओव्हर करेल असं तर घोषणा केली आहे. हो, ती सर्वपक्षीय त्यांनी जी घोषणा केली ती अशीच सांगितली की आम्हाला मार्शल लॉ आणायचा नाहीये, म्हणजे आम्हाला लष्कराचं राज्य आणायचं नाहीये.
जे सो त्याच्यातलं एक पोट बातमी अशी होती की तिथल्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की आमचं हे जे युद्ध आहे याच्यामध्ये मिलिटरीने फायदा घेऊन सत्तेवर येता कामा नये, आम्हाला लोकशाही सरकारच पाहिजे.
बरोबर आहे, लोकशाही सरकार पाहिजे, बरोबर, अगदी बरोबर.
आता शक्यता सर मला अशी वाटते की जे आता तुरुंगात आहे खलिदा, ती बाहेर येईल या क्रांतीच्या ह्याच्यावर आणि ती नेतृत्वावर क्लेम करेल.
अगदी बरोबर. हो हो, ते होऊ शकतं, कारण की यांनी जरी म्हटलं मिलीजुली सरकार,
कारण यांचे मुजीबूरचे पुतळे फोडणारे लोक जर लीड करत असतील तर ते खलिदा जियाच्या बाजूनीच असणार आणि आवामी लीग विरुद्धच हा उठाव आहे.
हो, खलिदाची माणसं 100%, अगदी बरोबर, बरोबर आहे, अगदी बरोबर.
तर ते आवामी लीगला बोलवतील का नाही, पण सरकार आहे, मिलिटरी आहे, नाही पण बोलवणार आणि यांना अपराधी घोषित करतील, देशातून बाहेर गेलेलेच आहेत नाहीतरी.
सांगता येत नाही, मग कदाचित नाही पण बोलवणार. आणि नाही, ह्यामध्ये मला असं वाटतंय की ही जी काय घटना घडली आहे त्यामध्ये शेख हसीनाला बाहेर बांगलादेशातनं त्या पळून नाही गेलेल्या, त्यांना बाहेर काढण्यात आलंय सुखरूपपणे. आणि ते बांगलादेशचे लष्कर प्रमुख जे आहेत, काय नाव त्यांचं आता मी सांगितलं, वकार उज जमान, जनरल वकार उज जमान यांच्या ज्या पत्नी आहेत त्या शेख हसीनाच्या भगिनी आहेत, म्हणजे बहीण आहे त्यांची.
ओ
तर हे जर का तुम्ही बघितलं तर
सर, किती महत्वाची माहिती दिली. मी एवढ्या वेळ तुमच्याबरोबर टीव्ही बघतोय, मला माहित नव्हतं. म्हणून ती बहीण पण त्यांच्याबरोबर गेली आहे.
म्हणून ती बहीण पण त्याच्यावर बाहेर पडली, बाहेर काढलेलं आहे, मार्ग काढला असेल.
म्हणजे त्या लष्कर प्रमुखानेच तिला बाहेर जाण्याचा मार्ग काढलेला की माझी बायको पण घेऊन जा, तू पण जा.
हो, आणि इव्हेंट आहे आणि
हो, great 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 dramatic event आहे हा. पण मग सर त्यांची बायको जर हिची बहीण असेल शेख हसीनाची, तर कदाचित ते आता तात्पुरतं पण हे असू शकेल की तिला आता राग तिच्यावर आहे, तर आता बाहेर जा, शांत हो, आपल्याकडे नाही का राजीनामा द्यायला लावत कोणाला, आणि थोडस जरा थंड झालं की मग पुढे बघू काय करायचं.
हो बाहेर जा, होऊ शकतं, बरोबर, हो हो बरोबर आहे, बरोबर.
आणि आता तो जरी आला नाही तरी देखील मग तो सर थोडं आवामीला अनुकूल असा राहील का?
नाही नाही, हे कसं आहे,
शेख तिची फरीदा ती कोण आहे आपण बोललो, नाही हसीना ही झाली, ती खलिदा झिया, तर तो मग हिचीच बहीण जर असेल ती, तर मग याला सगळी आणखीन एक टर्न आहे, त्याने बाहेर काढलं हे साहजिकच आहे.
शेख हसीना, खालिदा जिया. नाही याला नाही, आणि हे भारताच्या सरकारच्या संगनमताने झालं असावं अगदी.
हो हो सर, ते आगरतळाला तिची व्यवस्था मिलिटरी असणार तिथे, तिथून ते तिकडे गेले असणार, तिकडेही तिची आज्ञा ठिकाणी हे करणार ते व्यवस्था सध्या
बरोबर बरोबर. नाही, आणि हे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे होऊ शकतं.
की त्याचीच बहीण जर बायको आहे
त्याची बहीण. आणि पुन्हा शेवटी काही झालं तरी अशा अशा आतापर्यंत पाकिस्तान काय आणि बांगलादेश काय, तिथे ज्या ज्या लष्करी क्रांत्या झाल्यात किंवा लष्करांनी जेव्हा जेव्हा सत्ता हातात घेतली आहे आणि एक पपेट गव्हर्नमेंट ज्याला म्हणतात तसं ते बसवतात, तर त्याला सगळे अधिकार शेवटी लष्कराच्या हातात ते ठेवतात.
ते बसवला लष्कर जात
आणि जर का ही त्याची खरंच त्याची बहीण ही
बायको बायको आहे फलिदा आपल्या, नाही नाही हसीनाची बहीण आहे,
खलिदा सॉरी शेख हसीना, हसीनाची बहीण आहे असं ते नक्की आहे, पण तीच जर का हसीना बरोबर आली आहे की नाही ते अजूनही क्लिअर व्हायचं आहे. ती जर
नाही आली म्हणून सांगितलं मग याला.
नाही, त्यांनी एक बहीण आली सांगितलं, नाव अजूनही नाही आलेलं बाहेर, तर तीच जर का आली असेल तर मग एक गोष्ट नक्की समजायची की नाड्या सगळ्या लष्कराच्या हातात बांगलादेशाच्या काही दिवस राहतील.
ओके ओके सर, आता पाकिस्तानमध्येही तसंच आहे.
हो
पाकिस्तानमध्येही इम्रान खान विरुद्ध लष्कर आहे म्हणून तो येऊ शकत नाहीये.
हो, अगदी
तो ज्या दिवशी लष्कर ठरवेल त्या दिवशी तो परत पंतप्रधान होऊ शकतो.
पंत होऊ शकतो. आणि आत्ताचा पंतप्रधान
आणि आताही बांगलादेश सारखी स्थिती पाकिस्तानमध्ये आहे. आपण रोज बघतोय की त्या पख्तून आणि याच्यामधून बलुचीमधून हल्ले म्हणजे लाखो लोक निघालेच होते आता ते.
हल्ले होत आहेत तिकडे निघाले.
सर पुढे
आता ही जी घटना आहे त्याचा भारतावरती इम्पॅक्ट काय असं जर का आपण विचार करायचा गेलो,
सर, बांगलादेशमध्ये सांगण्यासारखं तुम्हाला म्हणजे पुढला प्रश्न इथेच एक घेऊन टाकू की खरंच हे वादळ शमेल आरक्षणावरचं यांचं?
हो नाही, आता कसं आहे, जर का लष्करांनी ते ताब्यात घेतलं
सर लष्कर आता तुम्ही लष्करी गाडीवर बसलेल्या पोलिसांची हालत बघितली, बाजूने लोक ओरडत होते, आता मशीन गन होत्या तरी ते बिचारे काही करू शकत नव्हते, घाबरत होते ते.
नाही, हे कसं आहे की काही गोष्ट काही वेळेला राजकारणामध्ये ते म्हणतात ना, प्रेशर कुकरला एकदा ती शिट्टी वाजवून द्या, तर तशी सिच्युएशन एकदा उद्रेक, एकदा उद्रेक होऊन जाऊन दे, ज्या काय भावना आहेत त्या एकदा बाहेर पडून देत, त्या पडल्या की मग ते आत येऊन ते सगळं थंड करतात.
आउट होऊ दे.
तर तसं त्यांनी कदाचित केलं असू शकतं, किंवा त्या उद्देशाने त्यांनी मध्ये आता इंटरव्हिन केलं नसेल की पहिला हिला बाहेर काढा.
नाही नाही, पोलीस आणि मिलिटरी तर पळूनच गेल्यात जमाय तिथून.
हो बरोबर,
सर हे असं आपल्या महाराष्ट्रात पण घडलं, पोलिसांच्या समोर घरं जाळली तरी पोलिसांनी हस्तक्षेप नव्हता केला.
हो नाही नव्हता केला,
म्हणजे आपण प्रयोगशाळा सुरू केली आहे बांगलादेश मणिपूरची, की पोलीस आणि लष्कर अलिप्त, काय करायचं ते करा तुम्ही, एकमेकाला जा, असंच आहे ते.
बरोबर.
जाऊ दे, आपण आता तो विषय हा याच्यावर घेऊ. पुढे काय होईल असं वाटतं मला तुम्ही?
माझ्या दृष्टीने मी जे समजतो याच्यामध्ये, हसीना बाहेर जाणं सत्तेवरनं ही भारतासाठी काही चांगली स्थिती नाहीये, कारण की आवामी लीगशी भारताचे 1971 पासून जे संबंध आहेत आणि शेख हसीना ही बरीचशी
अजिबात नाही. भारताला अनुकूल होती
भारताच्या अनुकूल होती, भारताला त्यांच्या ज्या काही पॉलिसीज होत्या त्या अनुकूल होत्या.
आणि आपली इन्व्हेस्टमेंट आहे तिथे.
आपले संबंध, आपली खूप मोठी इन्व्हेस्टमेंट आहे, आपले संबंध एकमेकांची खूप चांगले होते.
सर आता बघा कसं झालं, हिच्या जागी जर दुसरे कोणी आले जे अँटी अवामी आणि अँटी खलिदा आहे तर ते अँटी भारतही राहणार. किंबहुना भारताने तिला आश्रय दिला म्हणून भारतीयांच्या पैकी अशी बातमी आहे अनकन्फर्म की लाखभर हिंदूंना मारलाय ऑलरेडी बांगलादेशात आणि ते आता मोठ्या संख्येने बांगलादेशमध्ये यायला लागले.
हो, आणि हिंदू अत्याचार सुरू आहे लोक बांगला यायला लागले, बरोबर,
म्हणजे परत 1 कोटी कदाचित बांगलादेशी हिंदू भारतात येतील.
भारतात येऊ शकतील. आणि ह्यामध्ये एक दुसरी भीती जी आहे, अशा जेव्हा क्रांत्या घडतात त्याला बरेचदा अतिरेकी इस्लामिक घटक जे असतात,
सर याच्या मागे आता पाकिस्तान नसेल याच्या मागे, पण कदाचित चीन असेल किंवा उद्या घुसू शकतो.
चीन असू शकतो, नाही उद्या घुसू शकतो चीन, बरोबर आहे,
उद्या चीन आता, आणि आता आपली स्थिती बघा काय, नेपाळमध्ये आपल्या अनुकूल राज्य नाही, म्यानमारमध्ये नाही, बांगलादेश एकच मध्ये राहिला होता, त्याच्यातही नाही, त्याच्यात होतं आता काय माहिती नाही, मालदीव नाही, श्रीलंका पण नाही ना.
जिथे आहे आता नाही, बरोबर बरोबर, श्रीलंका नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
आपल्याला एकही मित्र नाही आपल्या परिसरात, आपला मित्र दूर तिकडे अमेरिकेत आहे.
आणि खलिदा जियाची इस्लामिक पार्टी जी आहे तिचा हात पकडून जर का इस्लामिक अतिरेकी आले जर का, तर मग त्यांचा नॅचरल तालिबान राजवट तिकडे येईल आणि मग ते भारताला शत्रू म्हणूनच बघतील.
आले तालिबानी टाईप राजवट येईल इथे बघतील. आणि जसं पाकिस्तानची बॉर्डर पेटलेली आहे, चीनची पेटलेली आहे, तशी ही बॉर्डर पेटेल.
आणि ह्यात एक महत्वाची गोष्ट दुसरी की त्यांचा चित्तगाव जो पोर्ट आहे चित्तगाव मधला, तो सध्या चीनच्या ताब्यात आहे.
हा हो हो हो,
तर त्यामुळे ही फारच धोकादायक घटना आहे, कारण की तिकडनं चीन बे ऑफ बेंगॉल पूर्ण कंट्रोल करू शकेल, खालचा पट्टा जो आहे तो त्यांच्या नौदल वगैरे तिकडे आणून, हा त्यांनी घेतलेला असेल तर श्रीलंकेमध्ये पण त्यांचा पोर्ट आहे,
त्याच्याकरताच त्यांनी घेतलाय. श्रीलंकेत पण त्यांचा पोर्ट आहे, ते भारताला घेरतातच आहेत.
घेरतायत ते अशाने.
येस सर, आता याचा भारतावर परिणाम म्हणून, कारण 17 मिनिटं झाली आहेत, पुढल्या 3 मिनिटांमध्ये तुम्ही भारतावर याचा काय परिणाम होईल सांगा, आपण वेगळ्या वर्षावरचा वेगळा व्हिडिओ करू.
मी म्हटल्याप्रमाणे जर का इस्लामिक अतिरेकी सरकार तिथे आलं तर भारतासाठी धोक्याची घंटा आहे, कारण की त्यांच्या मागे म्हणजे जसं पाकिस्तानच्या मागे चीन आहे, वरती तालिबान वरकरणी आत्ता तरी दाखवतात की आम्ही भारताची सॉफ्ट होत, पण शेवटी अतिरेकीपणा आला की ते सगळे एकत्र होतात.
एकत्र असतात.
बांगलादेशमध्ये पण जर का यांचं सरकार आलं आणि त्यानंतर नेपाळमध्ये पण नेपाळी सरकारवरती ते माओइस्ट लोकांचा सध्या वचक आहे, माओइस्ट, हो, तर ही आणि मग खालती श्रीलंका, असे चारही बाजूनी भारत वेढला जाईल.
सो तो प्रचंड माओइस्टच होता, तुरुंगात होता 10 वर्ष.
आणि
आणि आता आपण फक्त बांगलादेशाशी सॉफ्ट होतो, तोही एक गेला.
हो, तोही एक गेला. आणि त्यामध्ये जर का ज्या पद्धतीने भारतातले विरोधी पक्ष आता वागतायत,
You said it.
Congress आणि समाजवादी पक्ष खास करून, तर त्यांनी जर का अराजकता भारतामध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला तर भारतासाठी फार कठीण परिस्थिती उपलब्ध होईल.
सर, देशातले सगळे मुसलमान जरी त्यांनी पेटवले आणि त्यांच्याबरोबर दलित आणले तरी बांगलादेशापेक्षा वर स्थिती अख्ख्या देशात होईल.
देशामध्ये
मंडल आयोगाच्या वेळी आपण त्याची झलक पाहिली ट्रेलर, आणि मराठवाडा विद्यापीठाच्या वेळेला महाराष्ट्राने पण पाहिली आहे.
पाहिले पाहिले, बरोबर. महाराष्ट्रात बघितलेली, अगदी बरोबर.
आता सगळ्यात चिंता मला असं वाटतं देशात सर्वात व्हल्नरेबल जो देश आहे, प्रदेश, तो महाराष्ट्र आहे.
प्रदेश महाराष्ट्र.
आणि आपण शरद पवार खरंच दूरदृष्टीचे आहेत असं म्हटलं पाहिजे की त्यांनी म्हटलं होतं की महाराष्ट्रात हे जे मराठा आणि अमराठा आणि हे चाललंय ओबीसी, हे मला मणिपूरच्या वळणावर जाताना दिसत आहे. सर, त्यांची भविष्यवाणी खरी ठरणार असं दिसतंय. आपण या विषयावर आता थांबू. आता परत आपण उद्याही व्हिडिओ करू याच्यावर, ट्रॅक करत राहू आम्ही.
आपण हा विषय आपण ट्रॅक करत राहू.
आणि आता इथेच तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आज सर बरोबर आहेत म्हणून खूप मोलाची माहिती मी पण ऐकत होतो, पण ज्या पद्धतीने त्यांनी ती त्यांची एक वेगळी कला आहे ती मांडण्याची अशी, तर त्यामुळे त्यांचेही आभार, तुमचेही आभार. दुसरा एक व्हिडिओ आम्ही आता करतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.